आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुणे शहरातील फुटपाथवरील अतिक्रमणासंबंधी वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुनील टिंगरे यांनी विधानसभेत आज हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी औचित्याचा मुद्दा उपस्थित केला. पुणे शहरात पादचाऱ्यांना होणारा त्रास, रस्त्यावरून चालल्यामुळे होणाऱ्या अपघात यासंबंधी आमदार सुनील टिंगरे यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. पाहुयात आमदार सुनील टिंगरे यांची मागणी.
महत्त्वाच्या व निगडीच्या बाबींवरती औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. पुणे शहरातील फुटपाथवरती अतिक्रमणाबाबत पुणे महानगरपालिकेच्या वतीने लाखो रुपये खर्च करून या ठिकाणी फुटपाथ डेव्हलप केले जातात. आपल्या सर्वांना परिचित आहे की 11/12/2023 रोजी पादचारी दिन म्हणून पुणे शहरामध्ये साजरा केला गेला. त्याच्या दुसऱ्या दिवशीच वृत्तपत्रांमध्ये या ठिकाणी असं बातम्या आल्या की त्या ठिकाणी फुटपाथ शिल्लक आहेत का? पुणे शहरामध्ये आपण सर्वांनी पाहिलं असेल, पथारी व्यवसाय, हातगाड्या, टपरी, भाजीवाले यांनी पूर्णपणे या ठिकाणी फुटपाथ व्यापलेले आहे. त्यामुळे नाविलाजास्तव फुटपाथवरती न चालता बऱ्याचशा नागरिकांना रोडवरती चालावं लागतं आणि त्याला ऍक्सिडेंट होतात आणि बऱ्याच जणांना त्या ठिकाणी आपला जीव गमवावा लागलेला आहे. फुटपाथवरती या ठिकाणी व्यावसायिक बसल्यामुळे उर्वरित रस्त्यावरती सुद्धा पार्किंग केली जाते आणि नाविलाजास्तव त्या ठिकाणी ट्रॅफिक जामिंगलाही समोर जावं लागतं. तर मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्या सर्वांना विचारू इच्छितो की सभागृहाला की पथारी व्यावसायिकाला या ठिकाणी आपण एक कायदा बनवला, नियम बनवले, त्या पद्धतीने त्यांना फुटपाथ मोकळे करून बाजूच्या जागेमध्ये त्यांना स्थलांतरित करता येईल का? माझ्या मतदारसंघातील विमाननगर असेल, कल्याणनगर असेल, खराडी असेल, या ठिकाणी बऱ्याचशा फुटपाथमुळं त्या नागरिक बरेचसे परेशान आहेत. तर हे सगळ्या टपऱ्या नावापुरते या ठिकाणी प्रशासनाकडनं कारवाई केली जाते. कारवाई झाली की तासाभराने परत फुटपाथवरती अतिक्रमण केलं जातं. तर मी सभागृहाकडनं हे विनंती करतो, असे फुटपाथ आपण मोकळे करून देणार आहात का? हक्काचं जे लोकांना चालण्याचं फुटपाथ आहेत हे मोकळे करून द्यावेत अशी मी या ठिकाणी सभागृहाला विनंती करतो आणि थांबतो.
लक्षवेधी सूचना. सकाळच्या सत्रातील लक्षवेधी सूचना क्रमांक 2, आशिष जयस्वाल.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.